नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
बकरी ईद सणाच्या अनुषंगाने आडगाव पोलीस ठाणे नाशिक शहर हद्दीमध्ये अवैधरित्या होणाऱ्या गोवंश जातीच्या जनावरांची वाहतूक तसेच जवळ बाळगणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याबाबतच्या सूचना पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ एकचे किरणकुमार चव्हाण तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभागाचे नितीन जाधव यांनी दिल्या होत्या. त्या अनुषंगाने आडगाव पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथक अधिकारी आणि अंमलदार यांनी गुन्हा उघडकीस आणलाय. आडगाव पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकातील अंमलदार पोलीस हवालदार ज्ञानेश्वर कहांडळ, निखिल वाकचौरे, शेख देशमुख यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार जुना पाझर तलावा रोडजवळ शिंदे वस्ती रोड आडगाव शिवारामध्ये रशीद सय्यद यांनी त्याच्या शेतामध्ये शेडमध्ये गोवंश जातीचे जनावरे हे पत्र्याच्या शेडमध्ये दाटीवाटीने निर्दयीपणे पत्र्याच्या शेडमध्ये बांधून ठेवले आहेत अशी माहिती पोलिसांना मिळाली. यावेळी त्यांनी सापळा रचून एकूण तेवीस गोवंश जातीचे गायी आणि गोऱ्हे ताब्यात घेतले. यावेळी आरोपी रशीद इस्माईल सय्यद वय वर्ष पन्नास याच्याकडून एकूण तेवीस गायी आणि वासरी तसेच गोऱ्हे असे एकूण एक लाख चौसष्ट हजार रुपये किमतीचे जनावरे कत्तलीसाठी निर्दयीतेने आणि क्रूरतेने दाटीवाटी करून अवैधरित्या पत्र्याच्या शेडमध्ये भरलेले मिळून आले. त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर जनावरे यांचा चारा पाण्याची व्यवस्था व्हावी, त्यांना कोणत्याही प्रकारची इजा होऊ नये म्हणून गोशाळा येथे जमा करण्यात आले व आरोपींना अटक करण्यात आली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.